शेतकरी मित्रांनो, आपण ॲग्री पॉवरचं तूर शेंडा खुडनी यंत्र आणि शेंडा खुडणी झाल्यानंतर जे बुरशीनाशकासोबत जे फवारणी करायचं आहे त्यासाठी एक औषध मागवलं होतं आणि ते पॅकिंग पार्सलात आपल्याला मिळाले आहे आणि हे आता आपण खोलून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपल्याला बुरशीनाशकासोबत जे फवारणी करायचं औषध आहे अमृत म्हणून आपण घेतलेलं आहे. हे एक लिटरमध्ये घेतलेलं आहे आणि आता आपण जे तूर शेंडा खुडनी यंत्र मागवतो होतो ते या प्रकारे आहे. आता याची क्वालिटी आपल्याला वरून तरी चांगली दिसत आहे, पण ज्यावेळेस आपण याचा वापर करू किंवा जेव्हा हे शेतामध्ये वापरण्यात येईल तेव्हा आपल्याला याची खरी क्वालिटी कळेल. याच्यामध्ये एक गार्ड आहे की जे आपल्या ब्लेडच्या मागे राहील आणि हे आपल्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आपल्याला एक प्लेन ब्लेड मिळाली आहे. या ब्लेडनं आपण आपल्या धुऱ्यावरचं किंवा आजूबाजूचं गवत कापू शकतो आणि ही ब्लेड आहे स्टीलची. त्यानंतर आपल्याला एक एस टाईपमध्ये ब्लेड मिळाली आहे आणि या ब्लेडनं आपण आपल्या तुरीचे शेंडे हे कट करणार आहोत आणि ही सुद्धा स्टीलची आहे. मित्रांनो, या ब्लेड जॉईन करण्यासाठी आपल्याला या प्रकारे नट बोल्ट दिलेले आहेत आणि हे नट बोल्ट आपण इन्स्टॉल करून आता बघणारच आहोत. आणि यामध्ये तूर शेंडा खुडणी कधी करावी, कशी करावी आणि केल्यानंतर काय उपाय करावे यासाठी आपल्याला एक लिखित असा पॉम्पलेट सुद्धा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे हे यंत्र असून दिसला तरी सध्या मजबूत दिसत आहे. आता ज्यावेळेस आपण याचा वापर करू आणि हे आपण इन्स्टॉल करून बघू किंवा शेतात नेऊन बघू त्यावेळेस आपल्या याची खरी मजबूतता आपल्याला कळेल. एक मिनिट मित्रांनो, आता आपण याला ब्लेड लावणार आहोत. ब्लेड लावण्यासाठी आपल्याला हा जो बोल्ट दिलेला आहे आपल्याला इथे लावायचा आहे आणि याच्यासाठी हा टी टाईपचा किंवा जो पाना असतो तो सुद्धा दिलेला आहे. याचे याने आपण हा बोल्ट फिट केलेला आहे. आता आपण एस टाईपची ब्लेड आपण याला लावणार आहोत. या प्रकारे ब्लेड लावून आपल्याला नटाने फिट करून घ्यायची आहे. मित्रांनो, या प्रकारे आपले यंत्र आता हे तयार झालं असून इथं आपल्याला एक बटन सुद्धा दिलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण हा प्लग आपल्या पेट्रोल पंपाला जॉईन करू किंवा कनेक्ट करू त्यावेळेस आपले हे यंत्र या बटनाद्वारे सुरू किंवा बंद होईल आणि हलकाला वजनाला सुद्धा सरासरी असून आपण याची सहजपणे आपण तूर शेंडा खुडणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला पहिली ते तूर शेंडा खुडणी करायची असून आपलं पीक सध्या आता पंचवीस ते सत्तावीस दिवसात झालेलं आहे आणि हा तूर शेंडा खुडणी करण्यासाठी योग्य कालावधी असून आता लवकरच तूर शेंडा खुडणी करायची आहे. मित्रांनो, या भागात सध्या मागील दोन ते तीन दिवसापासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आपण सध्या पाऊस उघडेपर्यंत तूर शेंडा खुडणी करणार नाही आणि ज्यावेळेस पाऊस उघडेल त्याच्यानंतर आपण तूर शेंडा खुडणी करू. शेतकरी मित्रांनो, हे गार्ड आपण या प्रकारे इथं लावलेलं आहे आणि हे गार्ड ब्लेडच्या आडवं येईल, म्हणजे आपल्याला या गार्डचा मोठ्या प्रमाणात उपयोग होऊन आपल्याला हे यंत्र वापरताना कोणत्याही प्रकारची इजाही होणार नाही. आता हे गार्ड असं लावल्यानंतर आपल्याला ब्लेड अशी इन्स्टॉल करायची आहे आणि यामध्ये फिट करायचे आहे आणि जे आपल्याला जो टी पाना किंवा जो पाना असतो मेकॅनिकल टाईपचा तो आपल्याला मिळालेला आहे, त्याने हा नट फिट करून घ्यायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपलं आता यंत्र हे इन्स्टॉल झालेलं आहे. आणि तूर शेंडा खुडणी कशी झाली त्याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ आपल्या active agritech चॅनलवर अपलोड करू. त्यासाठी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.